त्या अम्बिशन्सना एक बांध पण असावा एक महिला म्हणून, की कुठपर्यंत जावं आणि कुठपर्यंत हे असावं.
हो. हं.
Physiologically men and women are different. मी खरंच वेब सिरीज बघायला मला प्रचंड आवडतं, कारण आणि हे जे मी पिक्चर निर्मिती केली हे खूप सिमिलर आहे.
हं.
की दर दोन वर्षाला पिढी बदलतीये, दर दोन वर्षाला मुलांचे विचार बदलतायत.
हं. बरोबर.
दोन हजार अठरा साली असा एक प्रसंग घडला आमच्या बाबतीत, एकबोटे कुटुंबियांच्या बाबतीत.
हं.
त्या प्रसंगानंतर मला रिअलायझेशन झालं की आता राजकारणात जायची वेळ आली. थोडंसं माझ्या मित्रमैत्रिणींकडनं पण चिडवायला सुरुवात झाली होती की ही नक्की पॉलिटिक्सवर जाईल.
हं. नमस्कार, मी भाग्यश्री. BAKHARLiveच्या नवदुर्गा या विशेष कार्यक्रमामध्ये आपल्या सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. नवदुर्गा या विशेष कार्यक्रमामध्ये आज आपल्या भेटीला आल्या आहेत प्रोग्रेसिव्ह एज्युकेशन संस्थेच्या उपसचिव तसंच भारतीय जनता पार्टी युवा मोर्चाच्या प्रदेश उपाध्यक्ष डॉक्टर निवेदिता एकबोटे ताई. ताई, तुमचं BAKHARLive मध्ये खूप खूप स्वागत.
Thank you, thank you.
आणि तुमचं राजकारण, समाजकारण, तुमचं समाजकारणातलं काम या सगळ्यांबद्दल आपण या गप्पाच्या मैफिलीत भरभरून बोलणारच आहोत. पण सुरुवातीला मी तुमच्या बालपणात तुम्हाला घेऊन जाते.
हम्म.
तुमचं बालपण कसं होतं?
मी बालपणाविषयी सांगतेच, पण मात्र बखर लाईव्हच्या सर्व प्रेक्षकांना आणि तुम्हाला तुमच्या सर्व टीमला नवरात्रीच्या शुभेच्छा देते.
धन्यवाद.
दसरा काही दिवसांवरच येऊन ठेपलाय, आपली परत भेट तोपर्यंत होणार नाही, त्यासाठी दसऱ्याच्या सुद्धा सर्वांना शुभेच्छा देते. अं, बालपण अतिशय नॉर्मल अशा प्रकारचं होतं.
हम्म.
आम्ही तिघं भावंड.
हम्म.
माझे वडील हे प्रतिथयश सर्जन होते. एकबोटे हॉस्पिटल हे आमचं हॉस्पिटल आणि आमचं जॉईंट फॅमिली.
हम्म.
मिलिंद एकबोटे माझे काका, आई फर्ग्युसन कॉलेजमध्ये प्रोफेसर म्हणून काम करत होती आणि अत्यंत नॉर्मल मराठी मीडियममध्ये शिकलेली अशी मी मुलगी. आणि आमच्या घरामधलं वातावरण हे कायमच संघाचं राहिलंय.
हम्म.
माझ्या आजोबांना मी मला आठवतात लहानपणीच, मी खूप लहान असताना ते गेले, पण मला आठवतात तर ते संघाच्या गणवेशातच मला आठवतात.
हम्म.
जेव्हा जेव्हा मी पाहायचे तेव्हा तशाच वेशामध्ये ते मला आठवतात.
हम्म.
दादा म्हणायचो आम्ही त्यांना. आणि एक संघ स्वयंसेवक म्हणून त्यांचं खूप मोठं नाव होतं. माझा लहान काका प्रचारक म्हणून सुद्धा संघाचं काम केलेलं आहे. अशा अशाच फॅमिली बॅकग्राऊंडमधनं अशाच विचारांशी नाळ जुडलेलं पुढे पुढे लहानपण तसंच वाढत गेलं.
हम्म.
दहावी पर्यंत शिक्षण माझं मॉडर्न शाळेमध्ये झालं, कारण साहजिकच होतं.
हम्म.
मी जशी लहानाची मोठी झाली तसे मी दोन संस्था पाहिल्या आयुष्यामध्ये. एक तर एकबोटे हॉस्पिटल जिथे माझे वडील सर्जन म्हणून होते, आणि दुसरं प्रोग्रेसिव्ह एज्युकेशन सोसायटी पाहत लहानाची मोठी झाली.
हम्म.
कारण जशी जसं समज आली तसं माझ्या लक्षात आलं की माझे वडील प्रोग्रेसिव्ह एज्युकेशन सोसायटी नामक एका संस्थेचे अध्यक्ष आहेत आणि लहानाचं मोठंच त्या वातावरणात झाले.
हम्म. हम्म. वारणाचं.
अशी माझी जर्नी.
अ, तुम्ही आता म्हणालात की संघाचं बॅकग्राऊंड आणि ते सगळं बघत बघतच घरात वातावरण संघाचं, मग राजकारणात यायचं हे कधी ठरवलं?
अम, मी इंजिनिअरिंग केलं मॅम.
हम्म.
अ, मी बारावीमध्ये अ, खूप असं स्कॉलर अशा प्रकारचं एक टॅग लागला होता आणि नंतर इंजिनिअरिंग केलं.
हम्म.
इंजिनिअरिंगला लास्ट इयरला असताना अ, असं लक्षात आलं की आमच्या कॉलेजमध्ये अ, कुठला इव्हेंट होत नाहीये जो असा खूप अ, मोठ्या लेवलला टेकफेस्ट जसं I I T करतं तसं नव्हतं.
हम्म. हम्म, हम्म, हम्म.
तर त्या काळात लास्ट इयरला असताना अनेक अ, आमचे मेकॅनिकल आणि इलेक्ट्रॉनिक्स अशी मुलांची एक मिटिंग झाली आणि त्यामध्ये मला असं लीडर म्हणून अ, पुढे आणण्यात आलं आणि मला सांगण्यात आलं की तुझ्या नेतृत्वाखाली आपण तो टेकफेस्ट सारखा आपला एक इव्हेंट करायचा.
हम्म. हम्म. हम्म.
त्याचं नाव आम्ही एम्पल्स म्हणून ठेवलं.
अच्छा.
आणि ते करत असताना मला लक्षात आलं की आपल्याकडे लिडरशिप गुण आहेत आणि लिडरशिप आहे म्हणल्यानंतर साधारण मला तेव्हाच अ, थोडंसं माझ्या मित्रमैत्रिणींकडनं पण चिडवायला सुरुवात झाली होती की ही नक्की पॉलिटिक्समध्ये जाईल, कारण मी थोडीशी लोकांना सांभाळता सांभाळता पीपल मॅनेजमेंट ही राजकारणात आहेच आहे आणि ते त्यांना लक्षात येत होतं, सर्वात महत्वाची गोष्ट.
हम्म. सगळ्यात महत्वाची गोष्ट.
आणि ते करत असताना तिथे कुठेतरी एक हिंट मिळाली होती, पण ते वय खूप लहान होतं, अजून अख्खं शैक्षणिक करिअर व्हायचं होतं.
हम्म. हम्म.
माझी घरातली बॅकग्राऊंड ही कम्प्लिटली शैक्षणिक असल्यामुळे खूप अकॅडमिक सगळी लोक, आई फर्ग्युसन मधली प्रोफेसर, बाबा बीजे मेडिकलमध्ये प्रोफेसर प्लस चेअरमन संस्थेचे, त्यामुळे त्यांची मुलगी म्हणल्यानंतर ते साहजिकच एक शिक्षणाचं होतंच आणि माझीही आवड होतीच.
होती. हम्म. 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 हम्म.
मी पुढे एमबीए परस्यू केलं.
हम्म.
मग काही वर्षांनी अ, मी अ, मुंबईमध्ये अ, जॉबला देखील गेले, कारण मला माझी वेगळी आयडेंटिटी निर्माण करायची होती.
हम्म.
मात्र काही तब्येतीच्या कारणास्तव मी पुण्यात आले आणि अ, ते करत असताना लक्षात आलं की आपल्याला अ, हे कॉर्पोरेट लाईफस्टाईल ही माझी लाईफस्टाईल दिसत नाही, कारण ते एक अंगामध्ये एक तो लिडरशिपचा किडा होता ना, आणि त्यामुळे कुठेतरी कोणाच्या तरी अंडर काम करणं हे थोडंसं अनकम्फर्टेबल वाटत होतं.
हम्म. हम्म. हम्म, हम्म, हम्म. करणं.
अर्थात असं नाही की आपला स्वभाव डॉमिनेटिंग असतो, पण काहीतरी एक लिडरशिप ती आतमधनं खुणावत असते.
हम्म.
आणि त्यानंतर मग मी अ, ते नोकरी सोडली आणि मॉडर्नमध्ये जॉईन केलं.
हम्म.
स्वाभाविकपणाने तिथे आले, नॅचरली आले.
हम्म.
आणि त्यातूनच अ, परत खूप जबाबदाऱ्या सांभाळत सांभाळत असताना दोन हजार अठरा साली असा एक प्रसंग घडला आमच्या बाबतीत, अ, एकबोटे कुटुंबियांच्या बाबतीत.
हम्म.
त्या प्रसंगानंतर मला रिअलायझेशन झालं की आता राजकारणात जायची वेळ आली.
हम्म.
तोपर्यंत सुदैवाने माझी आई दोन हजार सतरा साली नगरसेविका झाली होती. आमच्या घरात राजकारणाचं बॅकग्राऊंड होतंच. माझे काका ऑलरेडी दोन टर्म नगरसेवक होते, त्यामुळे साधारण एक ओरिएंटेशन मला होतं.
हम्म.
त्यांच्या इलेक्शन्समध्ये मी कॅम्पेनिंग बरेचदा करायचे, त्यामुळे ते एक ओरिएंटेशन मला पहिल्यापासूनच होतं.
हम्म.
पण नंतर स्वतः दोन हजार वीस साली अम, संघटनात्मक बदल झाले बीजेपी पुणे शहरामध्ये आणि त्या काळात अ, मला विचारणा झाली आणि मी म्हणलं मी संघटनात्मक काम करायला नक्कीच तयार आहे.
हम्म. हम्म.
आणि मला ती आवड होती. एक प्लॅटफॉर्म लागतो प्रत्येकाला आणि तो प्लॅटफॉर्म मला असं वाटतं राजकारणामध्ये मला मिळेल आणि मला काहीतरी अ, मी उच्च शिक्षित होते, एका वेगळ्या ब्रीडमधनं येत होते, टिपिकल सोळा वर्षाचा असल्यापासून फक्त राजकारण करते अशा बॅकग्राऊंडमधनं येत नव्हते.
ॲक्चुअली. हम्म. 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 हम्म.
त्यामुळे माझी बॅकग्राऊंड ही अकॅडमिक आणि राजकारण अशी जेव्हा होत होती तेव्हा खूप इंटरेस्टिंग कॉम्बिनेशन होत होतं.
मिळालं.
आणि मग त्या काळात चंद्रकांत दादा प्रदेशाचे अध्यक्ष होते आणि आणि जगदीशजी मुळीक हे आमचे शहराचे अध्यक्ष होते आणि त्या दोघांनी मग मला युवती अध्यक्ष अशी शहराची जबाबदारी दिली आणि मी पुणे शहराची युवती अध्यक्ष ही पहिली जबाबदारी स्वीकारली आणि that's how I started.
हम्म. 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 एकूणच आता तुम्ही युवा मोर्चाचं काम करताय. खरं तर म्हणजे आपले पंतप्रधान पण म्हणतायत की सगळ्यात जास्त तरुणांनी राजकारणात यायला पाहिजे, इव्हन आपला देशही तरुणांच्या संख्येच्या बाबतीत पुढे आहे. एकूण हे सगळं जेव्हा तुम्ही काम करता, तरुणांशी बोलता, खूप संपर्क येत असेल, साहजिकच आलाच पाहिजे. यावेळी तरुणांचं राजकारणाकडे बघायचं प्रमाण कसं वाटतं, काय त्यांचं मत आहे?
फॉर्च्युनेटली काय झालं मॅम, मी मॉडर्नमध्ये जशी सुरुवात केली तशी मी असिस्टंट प्रोफेसर ह्या लेवलला सुरुवात केली आणि मी शिकवायचे एमबीएच्या मुलांना.
हम्म. हम्म.
म्हणजे एमबीएची मुलं ही युवकच होती, वीस एकवीस बावीस वर्षाचं त्यांचं वय.
हो,
त्यामुळे माझा साहजिकच संपर्क दोन हजार नऊ पासून आज तागायत हा युवकांशीच कंपल्सरी आला आणि त्यामुळे मला युवकांचं ओरिएंटेशन हे सतत मिळत गेलं.
झाला. हम्म हम्म.
मी आज पीएचडी आहे, मी पीएचडी गाईड आहे पुणे विद्यापीठाची. हे करत असताना सतत कंटिन्युअसली आणि कॉलेज कॉलेज हे युवकांचं एक केंद्रस्थान आहे, श्वास आहे आणि तिथे युवकांशी कंटिन्युअसली संपर्कात असल्यामुळे मला एक जाणवतं की दर दोन वर्षाला पिढी बदलतीये, दर दोन वर्षाला मुलांचे विचार बदलतायत.
असल्यामुळे केंद्रस्थानच म्हणू शकतो आपण. ऍक्च्युली. हम्म. हम्म. बरोबर.
आणि ह्या सगळ्या काळामध्ये दोन हजार चौदा साली जसं मोदीजींचं सरकार आलं तसं मला लक्षात यायला लागलं की युवकांना केंद्रस्थानी ठेवून फार मोठ्या प्रमाणावर बदल होत आहेत.
हम्म. हम्म. हम्म.
आज आज जेव्हा मी मुलांशी बोलते तेव्हा मुलांचा ओरिएंटेशन हा स्किल्सकडे खूप मोठ्या प्रमाणावर आहे.
हम्म. हम्म.
लहान वयातच मुलांना स्वतःच्या कमवण्याची एक इच्छा निर्माण झाली आहे, जी पूर्वी खूप typical M Com, M A, M S C असं करण्याचा जो कल होता तो आता कुठेतरी स्किल्सकडे जायला लागलाय.
हम्म. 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 डेव्हलप होतो.
आणि मला आनंद असा वाटतो की एक विजनरी नेतृत्व जे आपल्या पूर्ण भारत देशाला मिळालंय आदरणीय पंतप्रधान मोदीजींचं, त्यांनी दोन हजार चौदा साली स्किल्स इंडिया त्यांच्या त्या पहिल्या टर्ममध्ये सुरू केलं आणि त्याचा आज इम्पॅक्ट आम्हाला खूप जास्त प्रमाणामध्ये बघायला मिळतो.
हम्म. हम्म.
मुलांमध्ये असं बघाल तर फार प्रमाणामध्ये जातीयवाद हा नसतो.
हम्म.
युवकांमध्ये वातावरण हे फार वेगळ्या प्रकारचं असतं. त्यांना कुठेतरी ॲस्पिरेशन्स असतात, त्यांना आयुष्यामध्ये मोठं व्हायचं असतं, त्यांना कुठेतरी करिअर करायचं असतं, त्यांना स्वतःला प्रूव्ह करायचं असतं.
हम्म. व्हायचं. हम्म. आणि त्या काळात होणारी मैत्री ही त्यांच्यासाठी तितकीच महत्वाची असते.
खूप महत्वाची असते आणि त्यातून त्यांची मनं घडत असतात आणि त्या एका ट्रान्सफॉर्मेशन मधनं जाणाऱ्या मनाला चांगले विचार आणि चांगल्या प्रकारचं शिक्षण, चांगल्या प्रकारचं नागरिक बनवण्याचं एक मशीन म्हणजे कॉलेज आणि शाळा आहे असं मला वाटतं.
हम्म. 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 निश्चित.
आणि तेच काम मी करते आणि त्यासाठी मला असं वाटलं की मी आज जर शंभर मुलांना शिकवते तर कदाचित मी राजकारणात गेले तर मी हजारो लाखो लोकांपर्यंत पोहोचू शकेन. तो तो प्लॅटफॉर्म एवढा मॅसिव्ह आहे की माझे विचार जे शंभर मुलांना आज पटतात असं मला वाटतंय आणि मला त्यातनं आनंद मिळतोय, तेच विचार आपण हजारो लाखो मुलांपर्यंत पोहोचू शकतो.
हम्म. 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 निश्चित.
आणि हेच भारतीय जनता युवा मोर्चातर्फे मी करते. आज मी प्रदेशाची उपाध्यक्ष म्हणून काम करते. पश्चिम महाराष्ट्राची जबाबदारी देखील मला देण्यात आली आहे आणि खूप आनंद मिळणारं असं काम आहे.
हम्म.
येऊ घातलेल्या आता विधानसभा आहेत आणि लोकसभा नुकत्याच झाल्या. तुमच्यावर प्रभारी म्हणून पश्चिम महाराष्ट्र, मावळ या सगळ्यांची जबाबदारी होती. एक क्युरिओसिटीचा प्रश्न, ज्यावेळी इलेक्शन सुरू असतात, तो पिरियड असतो, त्यावेळी कार्यकर्त्याचं, तुमच्यासारख्या कार्यकर्त्यांचं डेली रुटीन काय असतं? आणि जेव्हा तुम्ही एक स्त्री असता, कारण दोन्ही मॅनेज करायचं असतं.
हो हो मला तर मॅम आतापर्यंत भाग्यश्री मॅम मला असा अनुभव आलाय की I have been very lucky.
हम्म.
मला अत्यंत सन्मानपूर्वक आणि अत्यंत चांगली अशी वागणूक आणि भरभरून फ्रीडम असं आमच्या पक्षामध्ये मिळालं. म्हणजे मी स्वतःला खूप लकी समजते.
हम्म.
त्यामुळे मला तो स्त्री हा मुद्दा जास्त करून इथे जाणवला नाही, कारण हा खरा मुद्दा आहे. तुम्ही म्हणताय ते खरं आहे की विमेन इन पॉलिटिक्स हा फार चर्चेचा विषय आहे. इव्हन युएन मध्ये पण याच्याविषयी चर्चासत्र असते की ग्लोबली सुद्धा विमेन इन पॉलिटिक्स हा एक विषय महत्वाचा आहे.
हम्म. चर्चा.
मात्र काळ बदलतोय.
हम्म.
आमच्यासारख्या मुली आहेत की ज्या उच्च शिक्षित पण आहेत, ज्यांना काही करू करायचं आहे, ज्या इंडिपेंडंट आहेत आणि प्रचंड इंडिपेंडंट आहेत म्हणजे, आणि अशा मुलींना आज भारतीय जनता पक्षामध्ये इतका स्कोप दिला जातो, इतकं त्यांच्या विचारांना महत्व दिलं जातं, हे मला जाणवलं.
हम्म. हम्म.
आमचं डेली रुटीन असं असायचं की संघटनात्मक जबाबदाऱ्या दिल्या जायच्या. मी शिरूर लोकसभेची प्रभारी होते, त्यामुळे मावळ विधानसभेचा एक भाग, आमचे संघटनात्मक जिल्हे वेगळे आणि लोकसभाचे जिल्हे वेगळे, तर त्या प्रकारे आम्ही जेव्हा फिरायचो, तिथे चर्चा करायचो, तेव्हा साहजिकच शिरूर लोकसभा ही त्यावेळेस राष्ट्रवादीकडे गेली होती आणि तिथून शिवाजीराव आढळराव पाटील उभे होते.
हम्म. हम्म.
मात्र युवा मोर्चा म्हणून आम्हाला जबाबदारी होती की आपल्याला महायुतीचं काम करायचंय, त्यामुळे आम्ही मंडलांपर्यंत पोहोचणं, लोकांपर्यंत जरी आम्ही कमळ असलो तरी आम्हाला घड्याळ पोचवायचं होतं आणि या सगळ्याची जबाबदारी आमच्यावर होती आणि ते एक ट्रिकी काम असतं.
काम करायचंय. हम्म. हम्म.
तर त्याप्रमाणे ते काम करण्यात आलं आणि त्यातनं आम्ही शिकलो खूप की एक महायुतीचा धर्म कसा पाळला पाहिजे.
ऍक्च्युली. <chuckles> हम्म. हम्म.
कारण आपण महायुतीमध्ये जेव्हा आहोत तेव्हा आपल्याला मुलांना पहिल्यांदा युवकांना कन्व्हिन्स करावं लागतं आणि मग ते कन्व्हिन्स करून ते नागरिकांना कन्व्हिन्स करत असतात.
हम्म.
अशा प्रकारचं काम होतं. पुणे शहरात मी राहत असल्यामुळे पुणे शहराची सुद्धा जबाबदारी आमच्यावर होती आणि तेही काम करत होतो.
हम्म. सक्सेसफुल झालं इथे.
हो, झालं नक्कीच.
<chuckles> एकूणच राजकारणात काम करताना तुमचा म्हणजे राजकारणातला जो काही कल बघता, पण त्याचबरोबर तुमचं एक वेगळं क्षेत्र पण बघायला मिळालं किंवा तुमची एक वेगळी चुणूक बघायला मिळाली. तुम्ही निर्मिती क्षेत्रातही उतरला जात.
हो हो हो
अगदी दोन वेगळे वेगळी क्षेत्र आहेत ही. तो अनुभव कसा होता आणि अभिनयाची आवड आहे का आणि ते क्षेत्रात त्यांनी कधी खुणवलं का?
हो. मी पहि शेवटच्या प्रश्नाचं उत्तर पहिल्यांदा देईन.
<chuckles>
मला मला एक शाहरुख खानचं वाक्य आठवतं.
हा.
त्यांना असं विचारलं होतं एका इंटरव्ह्यू मध्ये की तुम्ही कधी पॉलिटिक्समध्ये जाणार का, तर ते असं म्हणाले होते, I am not such a good actor.
हम्म.
तर त्याचं त्याचं म्हणणं असं होतं की पॉलिटिक्समध्ये जास्त ऍक्टर्स असतात, ऍक्टिंगची गरज असते.
<laughs> ऍक्टर ऍक्टिंगची गरज असते.
एक जोक्स अपार्ट, पण मला असं वाटतं की राजकारण आणि हे जे मी पिक्चर निर्मिती केली हे खूप सिमिलर आहे.
हा. हम्म. अच्छा.
सिमिलर अशा अर्थाने मी म्हणते की ह्याच्यातही तुम्हाला पीपल मॅनेजमेंट आहे, याच्यातही खूप मुखवटे आहेत आणि त्या सर्व दोन्ही ठिकाणी ते आहेत आणि त्या सिमिलॅरिटीज मला जाणवल्या.
हम्म.
पिक्चर निर्मितीमध्ये उतरण्याचं कारण असं होतं की माझ्याकडे एक प्रोजेक्ट आलं. ते प्रोजेक्टमध्ये दिलीप प्रभावळकर त्यांचा ट्रिपल रोल, सोनाली कुलकर्णीचा ट्रिपल रोल, खूप मोठे मोठे ऍक्टर्स आणि असा तो पिक्चर कोविडमध्ये फसला.
हम्म. हम्म. हम्म.
आणि जेव्हा ते माझ्याकडे आलं आणि मला लोक मला असं झालं की आपल्याला ह्या पिक्चरसाठी तो रिलीज करण्यासाठी आणि त्यामध्ये आपल्याला काही सहभाग द्यायचा आहे, तर एक आपल्याकडे आपण लहानपणापासून ज्यांना बघत आलोय आणि ज्यांना आपण टिपरेपासून पाहिलंय असे जे दिलीपजी होते त्यांना तो इतका अप्रतिम खरं तर सिनेमा होता.
हम्म. हम्म. बघतोय. हम्म.
पण त्या काळामध्ये आपल्याला माहितीये की अनेक गोष्टी सफर झाल्या त्यात, त्यामुळे मला असं वाटलं की I so owe something to the society, माझी जबाबदारी वाटली मला.
कोविड आणि
आणि ती तो पिक्चर अप्रतिम होता, ती कथा अप्रतिम होती आणि ते ऍक्सिडेंटली झालं, काही प्लॅनिंग नव्हतं, पण कदाचित तो योग असेल.
हम्म. अच्छा.
आणि मला खूप शिकायला मिळालं, मात्र त्या क्षेत्राविषयी खूप शिकायला मिळालं, लोकांचे स्ट्रगल्स मला समजले की अत्यंत अवघड आणि अत्यंत चॅलेंजिंग क्षेत्र आहे.
हम्म. ॲक्चुअली. हम्म. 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 आणि म्हणून खरं तर कलेला हा राजाश्रय कायमच आपल्या संस्कृतीतही मिळाला आला आणि तितका जर कलेविषयी जर राजकारणी जागरूक असेल तर कलाकारांचे तितके हाल होत नाहीत.
कायमच. हो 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 नाही, नक्कीच.
तर
आणि आणि ते प्रचंड मेहनत करतात.
हम्म.
म्हणजे आम्ही जेव्हा पाहिलं तेव्हा अठरा अठरा तासाच्या शिफ्ट आणि प्रोजेक्ट वाईज काम असतं ना, कंटिन्युअसली नसतं, त्यामुळे किती मेहनतीने स्वतःला प्रूव्ह करावं लागतं.
हम्म. हम्म.
कितीही वर्ष झाली तरी परत त्याच नव्या उमेदीने लोक काम करताना आम्ही पाहिलं, त्यामुळे त्यांच्याबद्दल खूप रिस्पेक्ट आहे मला.
तो अनुभवाचा वारसा पुढे घेऊन परत इंडस्ट्रीत काही करायची इच्छा आगामी काही आम्हाला <laughs> ऐकायला मिळेल?
मला मला असं वाटतं की तो एक ना योग असतो आणि तेव्हा ते मी तुम्हाला म्हणलं तसं तो ऍक्सिडेंटली प्रोजेक्ट झाला.
हम्म.
मला नक्की आवडेल, मला खरंच अगदी आवडेल की कुठलं तरी खूप छान आणि कुठेतरी मी फिलॉसॉफिकल फारसं बोलणार नाही, पण ज्याचा इम्पॅक्ट समाजावर होईल असं काहीतरी करता आलं तर मला स्वदेश हा पिक्चर माझ्या फार हृदयाजवळ आहे आणि मला त्याच्याबद्दल फार एक आकर्षण आहे त्या सिनेमाविषयी, मला त्या कथेविषयी, त्या बॅकग्राऊंडला मी स्वतःला आयडेंटिफाय करते.
हम्म. हम्म. जवळ आहे. हम्म.
कारण मला पण अमेरिकेत जायचा खूप चान्स होता आणि मला नेहमी असं वाटायचं की मी नाही जाऊ शकत, कारण मला काहीतरी मॅग्नेटिझम होतं जे इकडं खेचायचं, आणि तसंच काहीतरी जर मराठीमध्ये करता आलं तर मला नक्की आवडेल करायला.
हम्म. हम्म. निश्चित. सध्या जर म्हणजे एवढ्या सगळ्या तुमच्या बिझी शेड्यूल मधनं जर वेळ मिळाला तर तुमच्या क्षेत्राशीच रिले म्हणजे या एंटरटेनमेंट क्षेत्राशी रिलेटेड काय बघायला आवडतं? नाटक, सिनेमा, काय प्रिफरन्स असतो की वेब सिरीज सध्याच्या ट्रेंडनुसार?
मी खरंच वेब सिरीज बघायला मला प्रचंड आवडतं आणि सगळ्यांनाच आवडतं.
अच्छा.
आजकाल आपण सगळेच ॲडिक्टेड आहोत.
हो.
एकतर मोबाईल हा आपल्या आयुष्याचा अविभाज्य घटक झालाय.
अच्छा भाग.
मी ना I I am अहमदाबादला दोन हजार पंधरा साली एक सहा महिन्याचा एक्झिक्युटिव्ह एमबीएचा कोर्स केला.
हम्म.
तर तेव्हा आम्हाला वर्गात विचारायचं की माणसाच्या मूलभूत गरजा या बदलल्या आहेत आणि त्या चार झाल्यात, तर अन्न, वस्त्र, निवारा आणि इंटरनेट ही चौथी गरज झाली आहे.
हो. ॲक्चुअली.
तर त्यामुळे आपण सगळेच ना मोबाईलवरती इतके डिपेंड आहोत आणि ॲडिक्टेड आहोत, तर मोबाईलमुळेच आपली एंटरटेनमेंट होत असते.
हो. डिपेंड्स आहोत. हम्म.
सध्याचं एक माझं ॲडिक्शन आहे ते टीनेजर ॲडिक्शन आहे, ते म्हणजे रील्स बघणे आणि रील्समध्ये बघत बसते रात्रीचे, मला गाणी प्रचंड आवडतात.
अच्छा. <laughs> हम्म.
अशा प्रकारचा वेळ घालवते आणि काही काही वेब सिरीज असतात त्या बघते.
हम्म.
पंचायत नावाची वेब सिरीज आता मला प्रचंड आवडली.
हो, अप्रतिम.
असं बघत असते. आणि माझे सर्वात लाडकी फ्रेंड्स ही सिरियल आहे, त्यामुळे मी कधीही पंधरा वर्षांनी बघितली असली तरी मी कधीही त्यातला एखादा हो
हम्म. मूड रिफ्रेश करणारी सिरीज आहे ती ऍक्च्युली. मुळातच राजकारणात काम करत असताना स्त्री म्हणून आपण बोललोच की काही आव्हान वाटतं का तुम्हाला?
हो हो फ्रँकली कदाचित माझी पर्सनॅलिटी अशी असेल, मला माहित नाही.
हम्म. हम्म.
मी लहानपणापासून थोडीशी टॉमबॉईश किंवा मुलांमध्येच वाढलेली असल्यामुळे असेल, पण मला फारसा आता कुठे असं जाणवलं नाही की स्त्री म्हणून मला कुठे त्रास झाला.
हम्म. हम्म.
इनफॅक्ट आपल्या हातातही खूप गोष्टी आहेत आता. आता स्त्रियांना स्कोप खूप मिळतोय, कारण समाज खूप बदलला ह्या मधल्या काळामध्ये मला असं वाटतंय.
हम्म. हम्म.
त्यामुळे स्त्रिया पण बदलल्या.
हम्म.
मी माझ्या आईचं आणि माझ्यातलं ट्रान्झिशन बघते तेव्हा आईच्या जबाबदाऱ्या आणि मी घेतलेल्या जबाबदाऱ्या यामध्ये खूप फरक आहे.
खूप फरक
तिच्या तिच्यासाठी तिचं घर हे फार महत्वाचं प्राईम होतं, माझ्यासाठी माझं करिअर हे महत्वाचं आहे.
हे प्राईम आहे.
असं अशा आणि अशाच मुली आहेत आता आपण समाजामध्ये, तुम्ही सुद्धा त्यातलंच एक रिप्रेझेंटेशन आहात की ज्या मुली प्रचंड करिअरबद्दल अम्बिशियस आहेत आणि त्या अम्बिशन्सना एक बांध पण असावा एक महिला म्हणून की कुठपर्यंत जावं आणि कुठपर्यंत हे असावं.
हम्म. बरोबर. हो. हम्म.
Physiologically men and women are different.
हम्म.
तो एक फरक आपण जर लक्षात घेतला तर आपल्याला आपलं एक लिमिटेशन आणि ते नक्की स्वीकारावं आणि ते स्वीकारलं की मानसिक त्रास मात्र होत नाही.
आणि स्वीकारला तरी आपण हम्म. कमी होतो. निश्चित.
आणि मग त्या प्रकारे मी माझ्या आतापर्यंतची वाटचाल राहिली.
हम्म.
मला आता पश्चिम महाराष्ट्राची जेव्हा जबाबदारी दिली आहे आता विधानसभेच्या अनुषंगाने विकसित महाराष्ट्र म्हणून आमची जी थीम आहे विकसित भारत आणि विकसित महाराष्ट्र, तर तेव्हा मला पश्चिम महाराष्ट्राची जबाबदारी देत असताना भारतीय जनता पक्षाने आणि युवा मोर्चाने नक्कीच विचार केला असावा की एक मुलगी आहे आणि आपण तिला पूर्ण पश्चिम महाराष्ट्राचा प्रवास देतोय, तर माझ्यासाठी किती मोठी संधी असेल आणि किती मोठा हा विचार आहे त्यांचा.
हम्म. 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 देतोय. हम्म.
त्यामुळे मला असं वाटतं की स्त्री म्हणून समाज बदलत चाललाय, डिलिमिटेशन येत आहे, विमेन रिझर्वेशन आलंय, त्यामुळे त्यांना विमेन लीडर्स आपल्याला क्रिएट करावे लागणार आहेत आणि तो काळही आलाय आता.
निश्चित. हम्म. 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 हम्म.
तो आपसूक एक समाजामध्ये एक ऑर्गॅनिकली होणारा एक बदलही मी पाहिला आणि तो होतोय, तो समाजाने कधीच ऍक्सेप्टही केलाय.
हम्म. बदल येतो. हम्म.
आपल्याला फक्त ते आता जाणवत नाहीये, ते व्हिजिबल आता काही दिवसांनी होईल असं मला वाटतं.
होईल. निश्चित. सोशल मीडियाबद्दल आपण बोललो. सध्याच्या प्रचार यंत्रणेमध्ये सोशल मीडियाचा मेन रोल दिसतो, कारण तरुणांच्या हातात आहे, इव्हन सगळ्यांच्याच हातात मोबाईल्स आहेत आणि त्याचा इम्पॅक्ट करताना तुम्ही जेव्हा इक्वेशन्स करता इलेक्शन्सचे, तर मध्यभागी काय ठेवता, केंद्रभागी काय असतं सोशल मीडियाच्या बाबतीत?
अगदी. सोशल मीडिया मला असं वाटतं हे एक दुधारी अस्त्र आहे.
हम्म.
त्याचे खूप चांगले तुम्हाला परिणाम दिसून येतात, त्याचप्रमाणे तुम्हाला त्याचा अतिरिक्त वापर हा लोकांपासून कुठेतरी दूर घेऊन जातो असं मला एक वाटतं प्रामाणिकपणाने.
हम्म. हम्म.
मी एक मार्केटिंगची प्रोफेसर आहे आणि मी इंजिनियर आहे, मी दोन्हीचा बॅलन्स ठेवून हे उत्तर देते.
हम्म. हम्म. हम्म.
मला नेहमी असं वाटतं की आर्टिफिशियल इंटेलिजन्सचं सध्याचं युग आहे, तुम्ही काहीही बनवू शकता.
भाग्यश्री मॅडम माझ्यासमोर बसल्यात, अशाच एक्झॅक्टली क्लोन भाग्यश्री मॅडम बनवून आपण आता एक व्हिडिओ तयार करू शकतो एआयच्या माध्यमातून, which is very easy.
करू शकतो ए आय. हम्म.
हे दुष्परिणाम पण एआय सोशल मीडियामध्ये आपल्याला सर्रास बघायला मिळतात. सोशल मीडियातनं तुम्हाला एखादा नरेटिव्ह किंवा एखादी गोष्ट व्हायरल करायची असेल तर फार पटकन होऊ शकते.
करतात आहे.
It is a completely financial model असं मला सोशल मीडियाकडे बघतात.
हम्म.
त्याच वेळेस तुम्हाला सोशल मीडियाचा अत्यंत चांगला वापर, स्वतःचे विचार एखाद्या मध्य प्रदेशमध्ये बसलेल्या मुलापर्यंत सुद्धा मी माझे विचार पोहोचवू शकते.
हम्म. पोहोचवता येतात.
तर सोशल मीडियाचा वापर करावा आणि वापर करतोच आहे आम्ही.
हम्म.
आणि सोशल मीडिया हा कुठेतरी रिमोट प्लेसमध्ये
हम्म. दोन हजार चौदाला ऍक्च्युअली बीजेपीने ज्या पद्धतीने सोशल मीडिया वापरला त्या लाट मोदी लाटेमध्ये असेल किंवा त्याचा इम्पॅक्ट नंतर रिझल्टवर दिसला, नंतर मग राजकीय पक्ष या सगळ्यांकडे वळलेले दिसले.
हो हो
तर तो जो एक तुमच्या पक्षाला म्हणजे ती जी समज आहे ती खूप लवकर आली असं वाटतंय का?
लवकर आली. मला तेच म्हणायचं ना, आमच्याकडे नेताच असा आहे विजनरी की जो आदरणीय मोदीजी मोदीजी आहेत आणि त्यांना आम्ही फॉलोच करतो.
हम्म.
म्हणजे त्यांना जे दिसतं ते दहा वर्ष पुढचं दिसतं. आता ते दोन हजार सत्तेचाळीसचं प्लॅनिंग करून चाललेत, म्हणजे तुम्ही इमॅजिन करा की त्यांच्याकडे काय.
हम्म.
मी तुम्हाला मॅम एक उदाहरण देते त्याचं. तुम्ही दोन हजार चौदाचं बोललात. आमचं एक नरेंद्र मोदी ऍप आहे, आमचं म्हणजे मोदीजींचं आहे ते, आणि आम्ही ते कार्यकर्ता म्हणून खूप ठिकाणी वापरतो, प्रमोट करतो.
हम्म, हम्म. हम्म.
नरेंद्र मोदी ऍप हे ए I based आहे आणि हे कितीतरी वर्षापासून त्यांनी ए I based app सुरू केलं. तर इमॅजिन करा की आता ए आय आपण कुठे बोलतोय आणि ए I based app त्यांनी सुरू केलं.
याबद्दल आपण बोलतोय, चर्चा करतोय.
सो खूप मोठ्या प्रमाणावर सोशल मीडिया बद्दल आम्ही स्ट्रॉंग आहोत.
हम्म.
सोशल मीडिया मधनं काय पद्धतीने आपल्याला पोचायचं हे कळून चुकलंय. कुठल्या प्रकारचे फेक नरेटिव्ह मार्केटमध्ये सोशल मीडियाद्वारे तयार होतात आणि ते खोडून कसे काढायचे याच्याबद्दल सुद्धा युवा मोर्चा म्हणून आमचं एक ओरिएंटेशन चांगल्या प्रकारे केलं जात आहे.
हम्म. हम्म. हम्म, हम्म.
आम्हीही स्वतः सजग आहोत, त्यामुळे आम्ही तेही करतोय असं मला वाटतं.
हम्म. आताच जेव्हा तुमचा बहुतेक राज्यस्तरीय शिबिर, राष्ट्रीय शिबिर होतं बालेवाडीला, त्यावेळी देवेंद्र फडणवीस म्हणाले होते की आता खुशाल बॅटिंग करा.
हो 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 हो
तर ते हेच सगळं याच अनुषंगाने होतं का ते सगळं तुम्हाला?
नक्कीच होतं, नक्कीच होतं. आणि काय झालं की आम्हाला लोकसभेमध्ये जे अनुभव आले ते असे होते की फेक नरेटिव्ह लोकांपर्यंत फार वेगळ्या प्रकारे पोहोचवलं गेलं.
हम्म. पोचल्या गेलं.
संविधान बदलणार आहेत, चारसो पार म्हणजे हे भारत देशाला विकून टाकतील का काय, या प्रकारच्या चुकीच्या गोष्टी आणि अँटी इंडिया अशा अशा स्लोगन्सही पसरवले गेले. आणि त्यामध्ये कुठेतरी आम्हाला असं वाटतं आपण लोकांपर्यंत पोहोचलोय. मोदीजींनी एवढे प्रचंड स्कीम्स आणल्यात, एवढ्या प्रचंड की अगदी अंत्योदयाची जी भूमिका आम्ही मांडतो ती भूमिका सफल होताना आम्हाला दिसत असताना कुठल्या तरी फेक नरेटिव्ह मध्ये आम्ही त्याला टॅकल करू शकलो का नाही असं वाटलं. आणि त्यामध्ये आम्ही थोडीशी डिफेन्सिव्ह भूमिका घेतली कार्यकर्त्यांनी पहिल्यांदा. आणि मग त्यावेळेस त्यामुळे देवेंद्रजी असं म्हणाले की आता मात्र आपल्याला थांबायचं नाहीये, कारण आपण एवढं सगळं करून विकासाची एवढी मोठी मोठी कामं करून आणि आदरणीय मोदीजींच्या नेतृत्वामध्ये भारत देशाची जी प्रगती झाली आहे, इनफॅक्ट आपण पुण्यात राहतो, आपण जर मेट्रोचं उदाहरण पाहिलं आणि जे काही मेट्रोमुळे आलेले बदल आहेत आपण ते बघतोय, थोडीशी कळ काढावी लागणार आहे, पण पुण्याची मेट्रो इतकी सुंदरपणाने आता सुरू होते.
हम्म.
तर हे सगळं मोदीजींच्या काळातच झालं. हे हे आपण पोहोचू शकलो का नाही?
हम्म.
मग त्यासाठी आता मात्र समोरच्याला खोडून काढण्यासाठी खुशाल बॅटिंग करा, अशा प्रकारचं त्यांचं.
शेवटचा प्रश्न, येऊ घातलेल्या विधानसभा आहेत, जर तुम्हाला शिवाजीनगर मतदारसंघातून पक्षाने संधी दिली तर लढण्यासाठी इच्छुक आहात का?
अ, मला असं वाटतं की हा प्रश्न पक्षावरच मी सोडते, कारण मी खूप संघटनेची हार्डकोर कार्यकर्ता आहे. मी आतापर्यंत कधीच त्यांच्याकडे काहीही मागितलं नाही. आपल्याला मला माझ्या वडिलांनी एक शिकवण दिली.
हम्म.
माझे वडील असं म्हणाले की आपली लाईन मोठी करत जा आणि आपलं काम करत जा. त्यामुळे मला असं वाटतं की मी संघटनेमध्ये आता जे काम करतेय ते पक्षाला दिसतंय. पक्ष मला खूप मोठ्या प्रमाणावर जबाबदाऱ्या देत देतोय. म्हणजे मी मला आता माझ्या लाईफमध्ये मॅडम विचाराल, आयुष्यामध्ये ज्या काही पक्षांनी जबाबदारी दिली त्या अत्यंत चांगल्या पद्धतीने त्याचं वहन करणं करावं असं वाटतंय. आणि कधी कधी असं असतं ना की श्रीकृष्णाने भगवद्गीतेमध्ये म्हणलंय की कर्म करत जा आणि फळाची अपेक्षा नका ठेवू.
फळाची अपेक्षा.
आणि मला I am very happy आणि कंटेंट आता ज्या प्रकारे माझं काम चालू आहे.
हम्म.
एक मला ऍडव्हान्टेज असा आहे ह्या सगळ्यामध्ये की विमेन इन पॉलिटिक्स किंवा विमेन इन खूप कमी आहेत आत्ता तशा, तर तो तो एक माझ्यासाठी स्कोप आहे.
हम्म.
एवढंच मी सांगून माझं उत्तर देते.
Thank you Nivedita, तुम्ही आज बखर लाईव्हच्या नवदुर्गा या विशेष कार्यक्रमात आलात आणि इतका मनमोकळा छान संवाद साधलात, त्याबद्दल तुम्हाला खूप खूप शुभेच्छा आणि भावी आयुष्यासाठी सगळ्याच तुम्हाला शुभेच्छा.
Thank you. Thank you. तुम्हाला सुद्धा भाग्यश्री मॅम खूप शुभेच्छा.
Thank you.
समाजकारण, प्रशासन आणि राजकारणातल्या अचूक विश्लेषणासाठी बखर लाईव्हच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सना लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.